मला शेजारच्या विधवा काकूचा फोन आला. काकू आणि त्याची बहीण सोबत राहत होती. त्याची बहीण तिच्या मैत्रिणीकडे गेली होती. ते कळताच मी लगेच त्यांच्या घरी गेलो. मी जशी दरवाजाची बेल वाजवली त्यांनी लगेच दार उघडले. पण त्यांना पाहून मी थक्क झालो, कारण त्यांनी त्यावेळी एक अत्यंत फॅन्सी कपडे घातले होते. मी घाबरत घरात गेलो आणि सोफ्यावर जाऊन बसलो. उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून माझा थकवा घालवण्यासाठी त्याने मला ज्यूस दिला. त्याच्यात काहीतरी टाकून आणले असे मला जाणवले. ते प्यायल्यावर मला काहीतरी वेगळे जाणवू लागले. मला मी मूडमध्ये येत आहे असे जाणवले. त्यांनी माझ्याकडे पाहायला सुरुवात केली. शेवटी मी पण एक माणूस होतो. मी तरी किती वेळ थांबणार? आणि मग तेच झाले जे व्हायला नको होते. मी तिला बेडवर घेऊन गेलो. तेवढ्यात तिची लहान बहीण कविता अचानक आली. मग मी दोघींना. नमस्कार मित्रांनो, ही एक सत्यकथा आहे. जेव्हा मी शिक्षण घेत होतो तेव्हा माझ्या शेजारी एक काकू राहत होत्या. त्या विधवा होत्या. त्यांच्या नवऱ्याचे निधन झाले होते. त्यांना एक लहान बहीण होती. तिचे नाव कविता होते. ती तिच्या बहीण कवितासोबत एकटीच राहत होती. मी अभ्यासात चांगला होतो म्हणून त्या मला अनेकदा त्यांच्या घरी कविताला शिकवण्यासाठी बोलवत असत. कविता दहावी शिकत होती, पण तिचे शरीर एखाद्या पंचवीस वर्षाच्या मुलीसारखे होते. ती दिसायला खूप सुंदर होती आणि माझी नजर नेहमी तिच्यावर खिळलेली असायची. तिची चंचल स्माईल आणि वेड लावणारी अदा माझ्या हृदयाला भावून गेल्या होत्या. एक दिवस मी कविताला शिकवण्यासाठी तिच्या घरी गेलो होतो आणि मी चुकून माझा फोन तिच्याच घरी विसरलो आणि माझ्या घरी निघून गेलो. थोड्या वेळाने माझ्या आईच्या फोनवर कविताच्या मम्मीचा फोन आला आणि त्या माझ्या आईला म्हणाल्या की राहुल त्याचा फोन इथे विसरला आहे, त्याला हवा असेल तर तो आता येऊन घेऊन जाऊ शकतो. माझ्या आईने thank you बोलून फोन ठेवला आणि आई माझ्याकडे येऊन फोनविषयी बोलल्या. मी लगेच उठून बाईक चालू करून निघालो. जेव्हा मी फोन घेण्यासाठी तिच्या घरी पोहोचलो तेव्हा काकू मला पाहून खूप हसल्या.
मी त्यांच्याकडे फोन मागितला तेव्हा त्यांनी माझ्या हातात फोन ठेवताना म्हटले, राहुल, तू तर तुझ्या फोनमध्ये खूप छान छान व्हिडिओ ठेवले आहेत. त्याचे बोलणे ऐकून मी विचारात पडलो, कारण माझ्या फोनमध्ये तर अनेक प्रकारचे व्हिडिओ होते. मी थोडा घाबरलो, पण काकू कोणत्या व्हिडिओबद्दल बोलत आहेत हे मला समजलं नव्हतं. मग खात्री करण्यासाठी मी अंजान बनून त्यांना विचारले, thank you काकू, पण तुम्ही कोणत्या व्हिडिओबद्दल बोलत आहात? कारण माझ्या मोबाईलमध्ये तर सगळेच प्रकारचे व्हिडिओ, फोटो आहेत. तेव्हा त्या हसून म्हणाल्या, राहुल, आता इतकाही साधाभोळा बनू नकोस, नाहीतर मी तुझ्या आईला सगळे सांगून देईन की त्याचा लाडका मुलगा कशा प्रकारचे व्हिडिओ बघतो म्हणून. मी लगेच गोष्ट सावरण्याचा प्रयत्न करत म्हणालो, नाही काकू, तुम्ही आईला सा काही सांगू नका. मी सगळं काही आत्ताच्या आत डिलीट करतो, पण ही गोष्ट माझ्या आईपर्यंत पोहोचायला नको. त्याच्या बोलण्याने माझ्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. तेव्हा काकू म्हणाल्या, अरे घाबरू नकोस राहुल, मी तर फक्त मजा करत होते. मी काय तुझ्या आईला या सगळ्या गोष्टी सांगणार बरं. आता तू हे सगळं हे सांग की तुझी गर्लफ्रेंड आहे की नाही? मी म्हणालो, नाही ना काकू, अजून तरी कोणी नाही. मी हसत म्हणाले, पण जर तुमचे आशीर्वाद राहिले तर एक ना एक दिवस नक्की बनेल. माझं बोलणं ऐकून काकू हसल्या आणि म्हणाल्या, कधी गरज पडली तर मला नक्की आठवण कर. आपण चांगले मित्र तर बनूच शकतो. मी म्हणालो, हो हो, का नाही काकू. आणि आता तुम्ही मला माझा मोबाईल द्या, कारण खूप उशीर झाला आहे. आता मला पण जायला पाहिजे. त्या माझ्या हातात फोन देत म्हणाल्या, राहुल, तुझ्या मोबाईलला लॉक लावून ठेव, नाहीतर माझ्यासारख्या कोणालाही कळेल की तू तुझ्या फोनमध्ये काय ठेवतोस. मी म्हणालो, ठीक आहे काकू. आणि मग मी माझा फोन घेऊन घरी आलो. रात्री जेवणानंतर मी झोपण्याचा प्रयत्न करत होतो, पण मला झोप येत नव्हती, कारण माझ्या डोक्यात काकूच्या गोष्टी फिरत होत्या. त्या दिवसापासून काकूने मला चोरून बघायला सुरुवात केली होती. कधी गच्चीवर तर कधी गल्लीत, कधीतरी घरी काहीतरी निमित्त काढून बोलावणे आणि मला इशारा करण्याचा प्रयत्न करणे सुरू झाले होते. असंच एक दिवस जेव्हा मी संध्याकाळी त्यांच्या घरी शिकवणीसाठी गेलो, तेव्हा मी पाहिले की काकू घरी एकट्याच आहेत.
मी काकूंना विचारले, कविता घरी नाही आहे का? काकू म्हणाल्या, ती तिच्या मैत्रिणीसोबत फिरायला गेली आहे. मी आश्चर्याने विचारले, कधी? काकू म्हणाल्या, आज सकाळीच तर निघाली आहे. काल रात्री तिची मैत्रीण आमच्याकडे आली होती, मग तिचेही जाण्याचे मन झाले, म्हणून मी तिला काही दिवसासाठी पाठवून दिले. मी म्हणालो, ठीक आहे काकू, ती नाहीच तर आहे तर मग मी पण निघतो. त्या म्हणाल्या, बेटा आता आलाच आहेस तर माझ्या हातचा एक कप गरमागरम चहा पिऊन जा. मी नकार देत होतो, पण त्यांनी जबरदस्तीने मला बसवले आणि त्या चहा बनवायला गेल्या आणि मी टी व्ही पाहू लागलो. काकू घरात एकट्या होत्या म्हणून मी विचार केला की इथे जास्त वेळ थांबण्यात काही अर्थ नाही, कारण काही दिवसापासून मला त्यांचे इरादे ठीक वाटत नव्हते. जवळपास पाच सहा मिनिटांनंतर काकू चहा घेऊन आल्या आणि जेव्हा त्यांनी मला चहाचा कप पकडवला तेव्हा त्याच बहाणाने मला डोळा मारला. त्या म्हणाल्या, मी तर खूपच घाबरलो. काकू म्हणाल्या, अरे राहुल, तुझे तर मन खूप कमजोर आहे. तू तर माणूस आहेस आणि मी ऐकले आहे की माणसाचं मन लोखंडासारखं कडक असतं. त्याचे असे बोलणे ऐकून मी थोडा घाबरलो. त्या हसून माझ्या शेजारी बसल्या आणि म्हणाल्या, राहुल, आज मला बाजारात जायचे आहे, तू माझ्यासोबत चलशील का? मी म्हणालो, काकू, मला काही काम आहे म्हणून मला आता घरी जायला हवे. त्या म्हणाल्या, काही हरकत नाही राहुल, आधी तू तुझं सगळं काम करून मोकळा हो, त्यानंतर जेव्हा तुला वेळ मिळे मिळेल तेव्हा परत ये, मग आपण दोघे सोबत जाऊ. मी म्हणालो, ठीक आहे काकू, तर मग मी निघतो, जेव्हा मला वेळ मिळे मिळेल तेव्हा मी येईन. आणि हे निमित्त करून मी तिथून सटकलो आणि घरी येऊन विचार करू लागलो की शेवटी काकू माझ्याकडून काय हवे आहे, त्या माझ्यासोबत अशा प्रकारच्या हरकती का करत आहेत? मी तर नेहमी त्यांच्याशी खूप आदराने बोललो आहे, मग त्या माझ्या कोणत्या गोष्टीचा चुकीचा अर्थ काढत आहेत? मी हे सगळे विचार करत होतो की अचानक मम्मी माझ्या खोलीत आली आणि तिने मला बाजारासाठी बरीच कामं सांगितली. मी म्हणालो, ठीक आहे मम्मी, मी आता जातो. आणि त्याचवेळी मम्मीच्या मोबाईलवर मावशीचा फोन येऊ लागला. त्या दोघी बोलू लागल्या.
बोलता बोलता काकूने मम्मीला सांगितले की त्यांना बाजारात जायला सोबत कुणी मिळत नाही. इतक्यात मम्मी म्हणाली, अरे राहुल तर जात आहे ना, तू त्याच्यासोबत जा आणि तसेही तो बाईकवरून जात आहे तर तुम्हाला दोघांनाही जास्त वेळ लागणार नाही. मला काकूसोबत जायचे नव्हते, पण आईच्या सांगण्यावरून मला नाईलाजाने जावे लागले. काकू बाहेर उभ्या राहून माझ्याकडे पाहून स्माईल देत होत्या आणि मी पण त्यांना पाहून खोटं हसलो. मी बाईक सुरू केली आणि काकू माझ्या मागे बसल्या. जशीच बाईक घरापासून थोडी लांब गेली तशीच काकू माझ्याजवळ बसण्याचा प्रयत्न करू लागल्या. मी म्हणालो, काकू तुम्ही नीट बसा ना, नाहीतर आपण दोघेही पडू. त्या म्हणाल्या, राहुल मला बाईकवर खूप भीती वाटते म्हणून मी तुला पकडले आहे. त्याचे बोलणे ऐकून मी शांत झालो. पूर्ण रस्त्यात त्या माझ्यासोबत त्याच प्रकारे बसल्या होत्या. कुठे ब्रेकर आल्यावर तर ती लगेच माझ्या सोन्याकडे हात लावत होती. माझ्या अंगात काटे येत होते, पण मी तरी काय करू शकणार होतो. माझ्याकडे नाईलाज होता. थोड्याच वेळात आम्ही मार्केटमध्ये पोहोचलो. मी म्हणालो, काकू तुम्हाला जे काही सामान घ्यायचं आहे ते घ्या, तोपर्यंत मी पण माझी शॉपिंग करतो. त्या म्हणाल्या, मला जास्त काही नको आहे, बस थोडंसं सामान आहे. तू प्लीज जाऊ नकोस, माझ्यासोबतच राहा. त्याचे बोलणे मानून मला नाईलाजाने त्यांच्यासोबत थांबावे लागले. त्या एका कपड्याच्या दुकानात गेल्या आणि तिथून नाईटी खरेदी करू लागल्या. त्या वारंवार ती नाईटी आपल्या अंगावर धरून मला दाखवत होत्या आणि विचारत होत्या की सांग राहुल, ही माझ्यावर कशी दिसत आहे? मी म्हणालो, काकू मला या सग सगळ्या गोष्टीबद्दल काही समजत नाही, तुम्हाला जी चांगली वाटत असेल ती तुम्ही घ्या. तेव्हा त्या म्हणाल्या की उद्या तुझेही लग्न होईल तर तू तुझ्या बायकोसाठी नाही आणणार का? त्याचे बोलणे ऐकून मी शांत झालो. मग त्यांनी एक काळ्या रंगाची नाईटी आणली आणि मला विचारली, ही कशी वाटेल माझ्यावर? मी मान हलवून ठीक म्हणालो आणि ती लगेच खरेदी करू लागल्या. तेव्हा मी म्हणालो, काकू आता काका तर राहिले नाहीत, मग तुम्ही ही नाईटी कोणाला दाखवण्यासाठी खरेदी करत आहात? त्या म्हणाल्या, काका नाही आहेत तर काय झाले, माझ्याकडे हृदय नाही आहे का? माझे मन नाही करत का की मी पण स्वतःला सम सजवू?
एका विधवाचे आयुष्य जगणे खूप कठीण असते आणि ही गोष्ट माझ्यापेक्षा जास्त चांगली कुणी समजू शकत नाही. त्याचे हे बोलणे ऐकून माझे मन थोडे उदास झाले होते. थोड्याच वेळात मी माझ्या घरचं सामान पण खरेदी केलं आणि मग काकूंना घेऊन घरी परत आलो. रात्री माझ्या फोनवर काकूंचा फोन आला आणि त्या म्हणाल्या, राहुल, तू आता माझ्या घरी येऊ शकतोस का? मी बहाणा करत म्हणालो, काकू, मी आता जेवण केले आहे म्हणून मी खूप थकलो आहे आणि मला झोप पण येत आहे. माझा बहाणा ऐकून माझी मम्मी म्हणाली, एकदा त्यांच्या घरी जाऊन बघ तरी, काय माहीत खरंच तुझ्या काकूला काही गरजेचे काम असेल. मी म्हणालो, उद्या जातो मम्मी आणि आता मला झोपू दे. माझी आई माझ्या उशाशी बसली आणि मला समजावत म्हणाली, बेटा, त्याचा नवरा आता या जगात नाहीत आणि त्याची लहान बहीण पण तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली आहे. ती बिचारी घरी एकटी आहे. तू कमीत कमी एकदा तरी तिला जाऊन विचार की तिला काय काम आहे. मी पुन्हा नकार दिला. तेव्हा आई तिच्या हट्टावर अडून बसली आणि शेवटी मला तिच्या हट्टापुढे झुकावे लागले आणि मी काकूच्या घरी गेलो. जसाच मी काकूच्या दरवाजाची बेल वाजवली तशीच काकूने लवकर येऊन दरवाजा उघडला. त्यांना पाहून तर मी थक्क झालो, कारण त्यांनी तीच काळ्या रंगाची नाईटी घातली होती. ती माझ्या बोलण्यावरून जी त्या आज बाजारातून घेऊन आल्या होत्या. मला पाहताच त्या मला म्हणाल्या, ये राहुल, मी तुझीच वाट बघत होते आणि हे सांग की तू तुझा मोबाईल बंद का केला होता? मी म्हणालो, काकू, माझ्या मोबाईलची बॅटरी संपली होती म्हणून बहुतेक तो स्विच ऑफ झाला असेल. त्यांनी मला बसायला सांगितले आणि मी सोफ्यावर बसत म्हणालो, काकू, तुम्हाला काही महत्त्वाचे काम आहे का? त्या म्हणाल्या, हो राहुल, मला एक खूप महत्त्वाचे काम करून घ्यायचे होते, पण सर्वात आधी तू ही लस्सी पी, मी खास तुझ्यासाठी बनवले आहे. ते पिताच अचानक मला काहीतरी वेगळे जाणवू लागले. बहुतेक त्यात काहीतरी औषध टाकले होते. मला काहीतरी ताट होत आहे असे जाणवले आणि आता मी स्वतःला थांबवू शकत नव्हतो. तेव्हा काकू माझ्याजवळ येऊन बसल्या आणि नको तेथे हात लावत म्हणाल्या की, तुला तर माहीत आहे राहुल की कविताच्या दाजीला जाऊन किती वर्ष झाली आहेत आणि तेव्हापासून या जमिनीवर पाऊस पडला नाहीये.
आ काय आज तू हे कोरडेपण संपवू शकशील? काकूच्या तोंडून हे सगळे ऐकून खूप विचित्र वाटत होते. पण मला काहीतरी होत होते ज्यावर माझा ताबा नव्हता. मी पण एक माणूस होतो. शेवटी किती वेळ थांबणार? माझा सोन्या खूप ताणवत होता आणि काकू पण नको तेथे हात फिरवत होते. मला आता कंट्रोल होत नव्हते. मी या गोष्टीचा कधी विचार केला नव्हता. ते मला करावंसं वाटत होतं. मग तेच झाले जे व्हायला नको होते. मी काकूला उचलले आणि बेडवर घेऊन गेलो आणि म्या तो मी त्या गोष्टीची सुरुवात केली आणि आम्ही सोबत खूप जोर जोरात क्रिकेट खेळत होतो. तेवढ्यात कविता अचानक घरात आली आणि ती आम्हाला असे बघून खूप दुःखी झाली आणि काकूला सोडून जायला निघाली. तेवढ्यात मी सावरून तिच्याकडे गेलो व तिला समजावून तिला बेडवर घेऊन आलो व दोघी बहिणींना सोबतच. तर मित्रांनो, राहिलेली कथा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कथा पुढे खूप रोमॅन्टिक आहे. हे करत असताना एके दिवशी आई पण घरामध्ये येताच. तर पुढचा भाग लवकरच येईल. धन्यवाद.